श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्याला एक प्रभावी उपाय पाहायचे. आपल्याला कोणत्याही मंगळवारी 2 लवंग आणि 1 कापूरचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी सर्व संकटं तर दूर होणार आहेत, पण त्याचबरोबर आपल्या डोक्यावर कर्जाचं डोंगर झाला असेल तर त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळणार आहे. त्याचबरोबर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित आहे. त्याचप्रमाणे मंगळवार हा बजरंगबलींना समर्पित आहे. मंगळवारी हनुमानांची विशेष पूजा केली जाते, त्याचबरोबर व्रत देखील केले जाते. कुंडलीतील मंगळ अधिक बलवान होण्यासाठी हनुमानांची पूजा केली जाते. हनुमानांची पूजा केल्याने मंगळ दोष दूर होतो. हनुमान हे संकटमोचक आहेत आणि म्हणूनच जो व्यक्ती मंगळवारच्या दिवशी भक्तिभावाने हनुमानाची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्याच्या जीवनातले सर्व संकट हे बजरंगबली दूर करतात. आणि म्हणूनच तुम्हाला जर शक्य झालं तर आवर्जून बजरंगबलींच्या मंदिरामध्ये जा आणि तिथे जाताना जे आहे तुमच्याबरोबर एक नारळ घेऊन जा, हनुमानांना नारळ अर्पण करा. त्याचबरोबर रुईच्या पानांची माळा देखील आवर्जून हनुमानांना अर्पण करा. असं केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण विघ्न आहेत, संकट आहेत, ते बजरंगबली दूर करतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात. म्हणजे घरामध्ये जर वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, आपल्याला की आपल्या घराला नजर लागली असेल की आपले ग्रह चांगले नसतील, तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा तर येतोय, पण आलेला पैसा टिकून राहत नाही, काही ना काही कारणास्तव खर्च होतोय. त्यामुळे आपल्या घरामध्ये कर्ज झालं असेल किंवा आर्थिक समस्या जर उद्भवल्या असेल तर त्यामुळे सुद्धा घरामध्ये वारंवार भांडणं होतात, कटकटी होतात. त्याचबरोबर घरामध्ये आजारपण असेल किंवा नवरा बायकोचं पटत नसेल, मुलांचं पटत नसेल किंवा इतरही म्हणजे आपल्याला जर ज्ञात अज्ञात शत्रूंचं भय असेल, नजर दोष असेल, तर ह्या सर्व दोषांपासून जर आपल्याला मुक्तता मिळवायची असेल तर तुम्ही हा जो उपाय आहे तो तुम्ही कोणत्याही मंगळवारी करू शकतात किंवा अगदी तुम्ही प्रत्येक मंगळवारी जरी हा उपाय केला तरी तुम्हाला चांगलाच असा त्याचा फायदा हा मिळणार आहे.
तर आपल्याला प्रत्येक मंगळवारी सकाळी उठल्यानंतर आपण स्नान करणार, तर स्नान करताना आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला अगदी छोटासा तुकडा जो आहे कापूरचा हा टाकायचा आहे. आता प्रत्येकाला माहिती आहे की कापूर जो आहे तो आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, हे दूर करण्याचं काम हे कापूर करत असतो. आणि आवर्जून भीमसेनी कापूर टाका, कारण भीमसेनी कापूर जो आहे तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते सर्व नकारात्मकता दूर करण्याचं काम हे करत असतात. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कापूर टाकायचा आहे. हा जो उपाय हा प्रत्येक मंगळवारी तुम्हाला करायचा. प्रत्येक मंगळवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये कापूर टाकायचा आणि त्याने तुम्हाला स्नानही करायची आहे. तर चला जाणून घेऊया हा उपाय आपल्याला कधी करायचा. तर मंगळवारी संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा. दिव्या लागण्याची जी वेळ असते त्यावेळेस, म्हणजे माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या घरातली दारं, खिडक्या ह्या सगळ्या खोलायच्या आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण हा उपाय आपण का करतो, तर आपल्या घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे, नकारात्मकता आहे, जी अलक्ष्मी आहे ती बाहेर काढण्याकरता, म्हणून आपल्याला दरवाजे आणि खिडक्या खोलायच्यात आणि त्यानंतर हा उपाय सुरू करायचा. तर ह्याच्याकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे जर कापूरदानी असेल तर ती घेतली तरीही चालणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक कापूरची वडी, भीमसेनी कापूरची तुम्हाला एक वडी घ्यायची आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला 2 लवंगा ह्या लागणार. ज्या लवंगा घेणार आहेत त्या तुम्हाला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या किंवा खराब झालेल्या त्या नसाव्या. तर आपल्याला काय करायचं, ही जी कापूरची जी वडी आहे त्याला थोड्याशा तुपामध्ये, गाईच्या तुपामध्ये आपल्याला भिजवायचं आहे आणि त्या कापूरदानीमध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर जी आपल्याला 2 लवंगासुद्धा त्या कापूरदानीमध्ये टाकायची आणि आपल्या देवघरामध्ये जो दिवा आहे प्रज्वलित केलेला त्या दिव्याच्या मदतीने आपल्याला हा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. फिरवताना आपल्याला निरंतर जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा निरंतर जप करत करत संपूर्ण घरामध्ये हा जो धूर आहे तो पसरवायचा आहे. संपूर्ण घरामधनं फिरवल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला घड्याळाचा जसा काटा फिरतो त्या रीतीने 7 वेळा आपल्याला हे जी कापूरदानी आहे ती फिरवायची आणि त्यानंतर आपल्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध हा कापूर आपल्याला कापूरदानी जी आहे ती ठेवायची आणि जिथपर्यंत हा कापूर प्रज्वलित आहे निरंतर आपल्याला मंत्रोच्चार करायचा आहे. कारण आपण जो उपाय करतोय त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे, जी नकारात्मकता आहे, जी दारिद्र्य आहे, जे दोष आहेत ते दूर करण्याकरता हा आपण उपाय करतोय. आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये अतिशय सकारात्मकता अशी येते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे ती काढता पाय करून निघून जाते.
आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात, नकारात्मकता नसते, त्याच घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते. म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो संध्याकाळी करायचा आहे. शिव महापुराणातला अतिशय प्रभावी असा हा उपाय तुम्ही करून तर बघा, फक्त एक मंगळवारमध्ये तुम्हाला चमत्कार हा दिसून येईल. आणि हा जो उपाय तुम्हाला प्रत्येक मंगळवारी करायचा, उपाय खूप साधा आहे पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या जीवनामध्ये असणारं मोठ्यात मोठं कर्ज, दारिद्र्य हे सर्व नष्ट होऊन आपली चौबाजूने प्रगतीही होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.